भगवद्गीतेत जिवनातील प्रत्येक समस्येवर तोडगा आहे असे म्हणतात. मुळात भगवद्गीता ही अर्जुनाच्या समस्येला उत्तर देण्यासाठीच सांगितली गेली आहे. त्यामुळे भगवद्गीतेत जीवनातील समस्येवर तोडगा न मिळाल्यास मोठे नवल होईल. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर मी तुम्हाला एक अनुभव सांगते, तो नक्की ऐका. एक विद्यार्थी दहावीनंतर अभियांत्रिकीला प्रवेश घेतला. दहावीला चांगले गुण मिळवूनही सर्व अभ्यासक्रम डोक्यावरून जाऊ लागला. नंतर लक्षात आले की अभियांत्रिकी हा आपला पिंड नाही. त्यावेळी जीवनाचा शोध ही प्रबळ जिज्ञासा होती, पण त्याची घरची परिस्थिती बिकट होती. त्याचे वडील मजुरी करणारे, ते त्याच्या नोकरीकडे डोळे लावून बसलेले. अशावेळी त्याचे अपयश खूप मोठं संकट घेऊन येणार होतं. पहिल्याच वर्षी तो नापास होणार याची खात्री होती. जसजशी परीक्षा जवळ येऊ लागली, त्याचे वडील त्याच्या नोकरीकडे डोळे लावून बसलेले होते. अशावेळी त्याचे अपयश खूप मोठं संकट घेऊन येणार होतं. पहिल्याच वर्षी नापास होणार याची खात्री त्याला होती. जसजशी परीक्षा जवळ येऊ लागली तसतसं त्याचं नैराश्य वाढू लागलं. कॉलेजला जाणे संकट वाटायचे तर त्याला घरात बसायची लाज वाटायची. त्याच्या मनात आत्महत्येचे विचार यायचे, पण घरात तो मोठा असल्यामुळे घरच्यांचे काय हाल होईल ही चिंता सतवायची. इकडे आड तिकडे विहीर, अगदी अर्जुनासारखी किंकर्तव्य विमूढ अवस्था झाली होती त्याची. अशा मानसिक अवस्थेत भगवद्गीता वाचू लागला तो आणि अचानक त्याला एका श्लोकामध्ये त्याच्या समस्येवर तोडगा मिळाला. तर तो श्लोक कोणता? कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. कर्म करण्याचा तुला अधिकार आहे, कर्मफळाचा मात्र नाही. तर तो फक्त पास होणे आणि नोकरी मिळवणे याचा विचार करीत होता. अभियांत्रिकीचे ज्ञान त्याच्यासाठी गौण होते. नोकरी न मिळाल्यास आपले जगणे शक्य नाही या विचाराने तो मानसिक तणावाच्या आहारी गेला होता. पण मगाशी सांगितलेला श्लोक वाचल्यानंतर त्याने असं ठरवलं की पास हो अथवा नापास, नोकरी मिळो अथवा न मिळो, निराश व्हायचे नाही, आत्महत्या करायची नाही. इंजिनियर नाही झालो तर हरकत नाही, आपल्याला जे करता येईल ते करायचे. भगवद्गीतेमध्ये समस्येवर उत्तर नक्कीच मिळते, परंतु ते काही बाबींवर अवलंबून असते. जसं समस्येचे स्वरूप, समस्या ही तथ्यात्मक असली पाहिजे. एखादा आजार ही समस्या असेल तर भगवद्गीतेमध्ये त्यावर औषध सांगितले नाही, पण आजाराशी लढण्याची शक्ती मात्र भगवद्गीतेतून नक्कीच मिळते.
अवास्तव अपेक्षा. भगवद्गीतेद्वारा कोणतीही अवास्तव अपेक्षा पूर्ण होऊ शकत नाही. जसे अभ्यास न करता पास होण्याची, रातोरात श्रीमंत होण्याची, लायकी नसताना मोठे पद मिळवण्याची इच्छा होते. मृत्यू. मृत्यू हे अटळ सत्य आहे आणि तरीही जीवनातील सर्वात मोठी समस्या दुःख आहे. विशेषतः आप्तस्वकीयांच्या अकाली निधनाने मनुष्य खचून जातो. अशावेळी गीतेचे वचन धीर देण्याचे कार्य करतात. भगवद्गीतेचे तत्त्वज्ञान समस्यांच्या मुळावरच घाव घालण्याचे कार्य करते. मनुष्याच्या बऱ्याच समस्या ह्या स्वनिर्मित असतात. प्रत्येकजण आपल्या इच्छापूर्तीसाठी कर्म करीत असतो. कधी यशस्वी होतो तर कधी अपयशी. अपयश आले तर नैराश्य येते आणि यश आले तर अहंकार. इथूनच समस्यांची सुरुवात होते. यासाठीच गीतेमध्ये कर्मफलाचा त्याग करण्यास सांगितले आहे. या जीवसृष्टीमध्ये मनुष्यच असा प्राणी आहे ज्याला कर्मफळाप्रती आसक्ती आहे. वनस्पती या माणसाला सुंदर फूल, फळे, अन्नधान्य देतात. त्याबद्दल काही मागतात का? पशुपक्षी आपल्या पिल्लांचे पालनपोषण करतात, प्रसंगी जीवाची बाजी लावून त्यांचे संरक्षण करतात. कोणत्या अपेक्षेने? मनुष्य मात्र आपल्या मुलांना वाढवतो ते म्हातारपणाची काठी म्हणून. येथूनच कौटुंबिक समस्या निर्माण होतात. आपण मंदिरात 10 रुपयांचा प्रसाद चढवतो आणि लाखोंचा आशीर्वाद मागतो. कोणाला मदत करतो तर तेही वर्तमानपत्रात छापून आणतो. कोणावर उपकार करतो तेही परतफेडीच्या अपेक्षेने. या असल्या अपेक्षा कधी पूर्ण होतात तर कधी नाही. मग आपण ज्याला मदत केली त्याच्याचबद्दल आकस निर्माण होतो. म्हणूनच गीतेमध्ये आसक्तीचा त्याग करण्यास सांगितले आहे. यशापयशामुळे आलेल्या नैराश्य आणि अहंकार या दोघांमुळे क्रोध उत्पन्न होतो. क्रोधामुळे बुद्धी भ्रमित होऊन मनुष्य चुकीचे कर्म करू लागतो आणि आणखीनच समस्येच्या गर्तेत फसू लागतो. यासाठी गीतेमध्ये समबुद्धीचे महत्त्व सांगितले आहे. सुखदुःखे समकृत्वा लाभालाभो जयाजयो. सुख आणि दुःख, लाभ आणि हानी, जय पराजय यांना समान समज. अशा समभावनाने जो जीवनाकडे पाहतो तो नक्कीच समस्यांवर मात करू शकतो. म्हणून भगवद्गीता केवळ आध्यात्मिक शास्त्र नाही आहे तर मानसशास्त्रसुद्धा आहे. मानवी जीवनात समस्याचे आणखीन एक मूळ आहे, ते म्हणजे कर्तव्याची निवड. मनुष्य कुटुंबात आणि समाजात वावरताना वेगवेगळ्या भूमिका निभावत असतो. त्या त्या भूमिकांप्रमाणे त्यांची कर्तव्येही बदलत असतात. बऱ्याचदा दोन कर्तव्यांमध्ये संघर्ष निर्माण होतो. अशावेळी मनुष्य फक्त स्वतःचे हित बघतो. त्यातून मग कौटुंबिक, सामाजिक संघर्ष, भ्रष्टाचार, देशद्रोह अशा समस्या निर्माण होतात.
अशा वेळी गीता व्यापक हिताचा विचार करणाऱ्या कर्तव्याची निवड करण्याचा उपदेश देते. समस्यांचे आणखीन एक कारण म्हणजे स्वधर्म न ओळखता येणे. येथे धर्म म्हणजे कोणताही पंथ, जात अथवा पूजा पद्धती नव्हे, तर मनुष्याचा स्वभाव धर्म, विशेषतः करिअरची निवड करताना आपल्या कल, आवड यांचा विचार न करता केवळ ट्रेंडच्या आहारी जाऊन निर्णय घेणे संपूर्ण आयुष्याचे वाटोळे करते, जे मी स्वतः अनुभवले आहे. भगवद्गीता सांगते, श्रेयास्वधर्मे विगुण परमार्थास्तु निष्ठुतात्. जरी आपल्या धर्मामध्ये काही कमतरता असली तरी इतरांच्या धर्मापेक्षा तो श्रेष्ठ असतो. समाज एखाद्या सरकारी अधिकारी ठेकेदाराला नियुक्त करतो. त्याच्या लक्षात येते की ठेकेदार त्याच्यापेक्षाही जास्त कमाई करीत आहे. साहजिकच त्याला आपली नोकरी तुच्छ वाटू लागते आणि ठेकेदाराबद्दल ईर्ष्या निर्माण होते. हेच भ्रष्टाचाराच्या समस्येचे मूळ आहे. सरकारी कर्मचारी आणि नेते यांचा धर्म म्हणजेच कर्तव्य म्हणजे देशसेवा, तर ठेकेदार, व्यापारी, उद्योगपती यांचा धर्म स्वभाव केवळ पैसा कमावणे. जेव्हा सरकारी कर्मचारी आणि नेते देशसेवा हा आपला धर्म सोडून पैसे कमवणे या इतरांच्या धर्माला अंगीकारू लागतात, तेव्हा भ्रष्टाचार फोफावू लागतो. यासाठी भगवंत म्हणतात, स्वधर्म निधन श्रेया परधर्मो भयावह. श्री ज्ञानेश्वर महाराज सुंदर दृष्टांताद्वारे या स्थितीचे वर्णन करतात. तरी लोकांची धवराळे देखोनिया मोहनारे मनोहारे असती आपली तनारे मोडावी केवी. इतरांचे महाल पाहून आपली झोपडी मोडून टाकावी का? हे असो वनिता आपुली कुरूप जरी जाहली तरी भोगिता तेची भली जियापरी. आपली पत्नी जरी सुंदर नसली तरी तिच्याशी संसार करणे योग्य असते. आणि आपुले माये कुब्ज जरी आहे तरी जिये ते नोहे स्नेह कुऱ्हे की. येरी जिया पराविया रंभेहून बरविया तिया काय करविया बाळके तेने. आपली आई कुबडी जरी असली तरी तिचे प्रेम तर वाकडे नसते. आणि इतर परक्या स्त्रिया रंभेहूनही सुंदर असल्या तरी अशा मुलांसाठी काय कामाच्या. तात्पर्य, आपल्या स्वभावधर्मानुसार जे कर्तव्य कर्म आपल्या वाटेला आले आहे ते प्रत्येकाने व्यवस्थित पार पाडल्यास सामाजिक जीवनातील अनेक वाईट प्रवृत्तीचा आळा बसू शकतो. हे फक्त भगवद्गीताच सांगते. मानवी स्वभावाचा आणखीन एक दुर्गुण जो समस्या निर्माण करतो तो म्हणजे इतरांच्या सुखदुःखाशी आपल्या सुखदुःखाची तुलना करणे. मनुष्य आपल्या दुःखाने इतका दुःखी नसतो जितका इतरांच्या सुखाने दुःखी असतो. भगवद्गीतेवर विवेचन करताना श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, अगा पानियाहुनी बहुवे तुपी गुण करी आहे परिमिना काय होय असणे तेथ. तूप हे पाण्यापेक्षा पुष्कळ चांगले आहे, पण मासे त्यामध्ये कसे राहू शकतील? म्हणजे आपण ज्या परिस्थितीमध्ये आहोत तीच आपल्यासाठी योग्य आहे.
पै अघाविया जगाय जे विख ते किडियाचे पियूक आणि जगा गुळ ते देख मरणतया. माणसासाठी घाण हे विष असते, पण घाणीतल्या किड्यांसाठी मात्र ते अमृत असते. तसेच माणसासाठी पौष्टिक असणारा गूळ त्या किड्यांसाठी विषासमान असतो. म्हणजेच प्रत्येकाची शारीरिक, मानसिक, बौद्धिक क्षमता, स्वभाव, संस्कार वेगवेगळे असतात. त्याप्रमाणे सुखदुःखही वेगवेगळे असतात. त्यामुळे इतरांशी उगाच तुलना करण्यापेक्षा जे आपल्या वाटेला आले आहे त्यातच समाधान मानून आपल्या क्षमतेनुसार प्रयत्न करीत राहावे. याला भगवद्गीतेमध्ये स्थिर बुद्धी म्हटले आहे. दुःखामुळे जो उद्विग्न होत नाही, सुख मिळाल्यावरही जो निस्पृह असतो आणि ज्याचे राग, भीती, क्रोध नष्ट झालेले आहेत अशा मुनी स्थिर बुद्धी म्हटला जातो. मनाची अशी स्थिरता भगवद्गीतेमधून मिळते. ज्यांना ही स्थिर बुद्धी प्राप्त झाली त्यांना कोणत्याही समस्या असणार. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि खरंच भगवद्गीतेमध्ये आपल्या प्रत्येक समस्येचं निराकरण करण्याची ताकद आहे. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.